जा. नमस्कार मंडळी, आम्ही काल शॉपिंगला गेलो होतो आणि शॉपिंगला गेल्यानंतर आता हल्ली काय होतं ना, माझ्याकडे पूर्ण दिवस हा माझ्याकडे नसतोच. म्हणजे संध्याकाळी सहापर्यंत मला सगळं माझं जे काय असेल ना रुटीन ते सगळं आवरावं लागतं. आणि त्याच्यानंतर कारण मला लगेच पूजेला बसायला लागतं. पूजे पूजाच माझी साडेतीन तासपर्यंत होत नाही. मग त्याच्यासाठी मला सहा वाजेपर्यंत जे काही माझं आहे ना ते आवरावं लागतं. म्हणून आहे ना काल मला हा व्हिडिओ करता नाही आला. काल आम्ही शॉपिंगला गेलो, भरपूर असे कपडे खरेदी केले म्हणजे सेलमध्ये. आणि सेलमध्ये जरी कपडे असले तरी ते कपडे एकदम खूप छान आहेत. डीमार्टमध्ये डीमार्टमध्ये नाही, चांगल्या युस्टामध्ये हा सेल लागला होता आणि एकदम छान असे कपडे होते.
युस्टा.
कपडे आहेत म्हणजे जे काय मी आणले ते तुम्हाला आता दाखवते. प्रथमेश पूर्वा दोघांसाठी मी खरेदी केली आहे, माझ्यासाठी पण केली आहे. तर काय खरेदी केले हे सगळं तुम्हाला दाखवते आता. म्हणजे मी व्हिडिओमध्ये तर तुम्हाला दाखवलं आहे की काय मुलांनी तर सगळं ट्राय केलं होतं, हे ट्राय केलं तर ते ट्राय केलं, पण घेतलं काय हे तुम्हाला किमतीसहित सांगते. तर मग काल मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे काल आम्ही गेलो, पण घरी यायला आम्हाला सात वाजले. आणि मग त्याच्यानंतर मग परत कधी व्हिडिओ बनवणार ना, मग अजून तासभर तरी त्याच्यात जाईल, म्हणून मी काल व्हिडिओ नाही केला. तर म्हटलं चला आज त्याचं ती किमती वगैरे तुम्हाला सांगते. आणि खूप चांगल्या क्वालिटीचे कपडे आहेत. आता तुम्हाला ना कपड्यांची साईज म्हणजे प्रथमेशनी घातलेले कपडे ते बघून तुम्हाला कळलंच असेल की त्याची क्वालिटी काय आहे ती. तर क्वालिटी एक नंबर आहे. मी असे कधी पण कपडे घेताना एकदम चांगल्या क्वालिटीचेच कपडे आपण म्हणजे प्रथमेशसाठी तर मला ना चांगल्या क्वालिटीचेच कपडे घ्यावे लागतात. आणि प्र पूर्वाला घेताना साधे घेतले तरी चालतात.
पिल्लू.
तरी बघा पिल्लू का तर त्रास देतेस. हा जो टी शर्ट आहे याची काय प्राईस होती पूर्वा?
ये चल, ये ये.
चारशे.
चारशे रुपये याची प्राईस होती, म्हणजे तीनशे नव्याण्णवची प्राईस होती. आणि हा आपल्याला मिळाला आहे दोनशे रुपयाला. आणि तुम्ही बघितलं तो प्रथमेशने ना शर्टच्या आतमध्ये हाच टी शर्ट घातला होता. बघा याला बॅकला हे असं डिझाईन आहे. आणि मी किती खरेदी केली आहे, म्हणजे भरपूर खरेदी केली. मी तुम्हाला त्याची गंमत सांगते. जेव्हा हे सगळं खरेदी केलं मी करताना करताना घेत गेली घेत गेली, मी म्हटलं की काय आपल्याला जे आवडतंय ते आपण घ्यायचं. शेवटी बिल करताना आपल्याला नाही परवडत तर म्हणजे जोपर्यंत आपल्याला बिल करायचं आहे तेवढं आपण घ्यायचा, आणि शेवटी जे आपल्याला नाही परवडणार तर ते मग काढून ठेवायचं. तर त्या हिशोबाने आपल्याला जे जे आवडतंय ते मी घेतलं. घेताना माझ्या डोक्यात हेच होतं की प्रथमेशच्या त्याच्यात पॅन्टीसुद्धा बसणार नाहीत फक्त, म्हणजे एवढ्या आम्ही पॅन्टी घेतल्या होत्या, कारण की त्याला ना पॅन्टिंगची खूप गरज होती. म्हणजे ट्रॅक पॅन्ट त्याला हव्या होत्या, कारण त्याला जिमला जायचं असतं, परत कुठे कुठे जायचं असतं. तो प्रथमेश, पूर्वा आणि प्रणय हे आणि प्रणव हे सगळेजण मिळून कुठे ना कुठेतरी जात असतात. मग त्यां त्याला ते पॅन्टी लागतात आणि टी शर्ट लागतात. तर आणि एक जीन्स पण म्हटलं घेऊन टाकावी. म्हणजे गरजेच्याच वस्तू होत्या त्याच मी फक्त घेतल्या. पण तरीसुद्धा आपल्याला गरज असली तरीसुद्धा परवडलं पण पाहिजे त्या हिशोबाने मला घ्यायचं होतं. तर म्हटलं चला आपण जेव्हा काउंटरवर जाऊ तेव्हा आपल्याला जेव्हा वाटेल की नाही बाबा आपल्याला एव आपला एवढाच बजेट आहे तर त्यातलं काढून घेईल. मग म्हणजे जे खूपच गरजेचं आहे मग ते घेता येईल ना, अशा हिशोबाने आम्ही गेलो होतो. तर घेतल्यानंतर हे सगळा मी जेव्हा काउंटरवर गेली बघितलं तर अरे एव एवढाच बिल झाला. मी एवढी खुश झाली ना, बापरे. म्हणजे मुलांचे सगळेच कपडे आले. म्हणजे मला असं वाटत होतं की प्रथमेशच्या फक्त त्याच्यात पॅन्टीच नाही येणार, पण तरीसुद्धा म्हणजे फक्त पॅन्टी आहेत ना त्यासुद्धा बसणार नाहीत असा विचार केला होता. पण त्याच्यात शर्ट आले, किती शर्ट आले मी ते तुम्हाला दाखवते, किती पॅन्टी आल्या ते तुम्हाला दाखवते. आणि पूर्वाचे सुद्धा कपडे आले आणि प्रथमेशला टी शर्ट किती घेतले हे सगळं तुम्हाला मी दाखवते. आणि हे सगळं मी किती रुपयात खर्च खरेदी केलं तर किती बिल झालं पूर्वा? पाच हजार चारशे, पाच हजार सहाशे.
पाच हजार पाच सहाशे सहाशे बत्तीस.
मी जेव्हा ते कपडे वगैरे सगळं बघितलं ना, खूप अशी मोठी पिशवी भरलेली होती. मी माझ्यासाठी चपलासुद्धा घेतल्या होत्या, चारशे रुपयाची चप्पल दोनशे रुपयाला, म्हणजे तिथे फिफ्टी पर्सेंट सेल लागला होता. तर मी माझ्यासाठी चप्पल घेतली होती, तर मी ते परत काढून ठेवली, म्हटलं नको पहिले मुलांचं होऊन दे काय आहे ते. मग मी ती ठेवून दिली होती. मग जेव्हा बिल बघितलं एवढाच झाला, मग लगेच मी परत चपला घेतल्या. तर आता तुम्हाला मी सगळ्यांची प्राईस सांगते. तर हा जो शर्ट आहे ना तो तीनशे नव्याण्णवला होता, तर हा आता आपल्याला पडलेला आहे दोनशे रुपयाला. आणि हा इतका छान आहे ना, प्रथमेशने घातलाय तो तुम्ही बघा, खूप छान टी शर्ट आहे, कापड एकदम छान आहे त्याचं, मस्त कापड आहे. यू युस्टामध्ये हा सेल लागलाय. जे कोणी आमच्या इथे राहत असतील त्यांनी त्यांच्या त्यांनी जावा आणि बघा, तुमच्या पण आवडीचे कपडे तुम्हाला तिथे भेटतील. खूप छान आहे. तिथे पर्स पण होती, आठशे रुपयाची पर्स पण ती चारशे रुपयाला मिळाली असती ना, मग मी आता नाही घेतली, म्हटलं नंतर घेऊ, पण खूप छान पर्स होती ती. आणि हा शर्ट इतका छान, प्रथमेशला एवढा छान दिसत होता ना, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितला असेल, मी व्हिडिओ लावून म्हणजे तुम्हाला आधी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे हा शर्ट. आणि त्याच्या घातल्यानंतर ते साईज वगैरे आणि त्याची फिटिंग त्याच्यावरून तुम्हाला कळेल त्याची क्वालिटी काय आहे. एकदम छान शर्ट आहे. एक हा शर्ट आहे, एक हा आहे.
कितीला भेटला ते पण सांग.
हा तो कितीला घेतला
शर्ट ना चारशे चारशे एक पाचशेला आहे, एक चारशेला आहे असं आहे.
शर्ट? तो सुद्धा तीनशे नव्याण्णवला होता पूर्वा, असा आहे म्हणजे. हां ठेव ठेव ठेव.
चारशेला तर तीनशेला भेटलाय.
हां चारशेला आहे तो तीनशेला कसा भेटेल?
नाही सॉरी, दोनशेला भेटलाय आणि जो पाचशेला आहे तो तीनशेला भेटलाय.
हां म्हणजे कुठला शर्ट आहे ना तो चारशेला मिळाला, कोणता शर्ट आहे तो पाचशेला मिळाला, तर त्याच्यामध्ये हाफ प्राईस झाली त्याची. म्हणजे बघा ना तुम्ही, इतकं सुंदर शर्ट, इतके छान शर्ट म्हणजे प्रथमेशचे तर नाहीच मिळत. म्हणजे त्याला आहे ना असे लहानपणापासूनच त्याला ना चांगल्या क्वालिटीचेच कपडे येतात, तसे लोकल क्वालिटीचे त्याला कपडे येतच नाहीत. मग बघा आता हा फिटिंग फिटिंग इश्यू येतो त्याला, म्हणजे उगाचच नको तिथे फिटिंग असते आणि कुठेतरी हे असतं, तर त्याच्यामुळे त्याला नाही येत ते कपडे.
फिटिंग इश्यू वगैरे बोल ना, कुठं नको तिथे.
तर हे बघा हा शर्ट जो आहे, यातला कोणता शर्ट मला मा आठवत नाही की पाचशेला कोणता आहे, पण जो पाचशेला आहे तो अडीचशेला मिळाला, जो चारशेला होता ना तो जो चारशेला आहे तो दोनशेला मिळाला.
हा हा असेल बहुतेक.
हे बघा एक हा चेक्सवाला, हा सुद्धा इतका सुंदर आहे ना शर्ट.
हा चारशेला आहे.
मी आता हा खोलून नाही दाखवत तुम्हाला, तो त्याने घालून दाखवलाय तेच बघा, तेच दाखवते तुम्हाला.
ठीक आहे, एक तो शर्ट आहे आणि एक हा शर्ट आहे. म्हणजे मी चार शर्ट घेतले. हा एक आहे बघा, सगळे म्हणजे गोवा शर्ट आहे ना तसे डिझाईन आहे त्याला. आणि प्रथमेशनी पहिल्यांदाच मी म्हणजे असे शर्ट आहेत ना मला घ्यायचे होते प्रथमेशला खूप दिवसांपासून, पण आहे ना त्याच्या मापाचे कपडे मिळतच नाहीत असे कुठे, म्हणजे इथे तर कुठल्याच दुकानात मिळत नाहीत. चांगल्या मोठ्या स्टोअरमध्ये गेलो ना तरच त्याचे कपडे भेटतील मुंबई साईडला वगैरे. तर बघा हे कपडे मला इतके आवडले ना, खूप सुंदर कपडे मिळाले. आणि मग मी ते चार शर्ट घेतले. म्हणजे बघा ना, एक शर्ट दोनशेला मिळाला, एक शर्ट अडीचशे रुपयाला मिळाला. लहान मुलांचे कपडेसुद्धा येणार नाहीत तसे. म्हणजे जे तब्येतीने बारीक किरकोळ मुलं असतात ना त्यांनासुद्धा ते आपल्या आठवडे बाजारात सुद्धा ते कपडे मिळणार नाहीत, इतके स्वस्त आहे ना पूर्वा. तर मग मी हे किती शर्ट घेतले, नवीन उघडलंय आणि त्यांनी त्यात सेल लावलाय.
नवीन उघडलं म्हणून ते लिहिलंय.
तर चार शर्ट घेतले आणि एक टी शर्ट घेतला. म्हणजे बघा मला किती, हां सांगते सांगते.
कुठे दुकान आहे ते पण सांग. जे ट्रेंड्स आहे ना.
म्हणजे आपल्या इथे जे टिटवाळ्यामध्ये पटेल मार्ट जे डी पटेल मार्ट आहे ना त्याच्या बाजूलाच ते दुकान आहे. आणि हा ही ट्रॅक पॅन्ट पट प्रथमेशला ट्रॅक पॅन्ट नाही, कार्गो पॅन्ट.
ट्रॅक पॅन्ट नाही आहे, कार्गो कार्गो.
ही कार्गो पॅन्ट प्रथमेशला घ्यायची माझी खूप इच्छा होती पहिल्यापासून आणि ती मला आज भेटली आहे ती पॅन्ट. मग मी त्यासुद्धा किती घेतल्या, दोन दोन घेतल्या. ही सुद्धा ना किती पूर्वा, आठशे
आठशे.
हां, आठशेला आहे.
आठशेला होती ती चारशेला मिळाली. मग त्या पण मी दोन घेतल्या.
मागच्या इथे ब्राऊनवाली घेतली ते सांग.
काय
मागचे ब्राऊनवाले घेतलेली.
मागची ब्राऊनवाली आधी, म्हणजे याच्याच आधी प्रथमेशला पूर्वा दिवाळीसाठी घेऊन आलेली ना,
मागच्या वेळी.
हां,
बड्डे बड्डे.
दिवाळीच्या वेळी पूर्वा वाढदिवस त्याचा, दिवाळी तर तर वाढदिवस असतो ना तुझा, दिवाळीतच तर त्याचा वाढदिवस असतो.
बड्डेला बड्डेला. ए, तुझ्या बड्डेला नाही, माझ्या बड्डेला घेतलेलं.
हां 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 ताईच्या बड्डेला.
तुझ्या बड्डेला मला हुडी घेतलेली, माझ्या बड्डेला पॅन्ट घेतलेली.
गप.
बरं ते तसंच काहीतरी.
तुझ्या बड्डेला हुडी घेतलेली, माझ्या बड्डेला पॅन्ट घेतलेली.
अरे हो मग घेतली ना, घेतली ते महत्वाचं आहे ना, की कोणाच्या बड्डेला घेतली ती महत्वाचं आहे.
माझ्या बड्डेला पॅन्ट आणि ब्लूवाली हुडी घेतली, तुझ्या बड्डेला ब्राऊनवाली हुडी घेतली.
नाही, माझ्या बड्डेला पॅन्ट आणि हुडी घेतलेली. माझ्या बड्डेला घेतलेलं ते. कारण की मी बोलली सहाशे.
झालं. ती कितीला घेतलेली? सहाशेला घेतलेली. मग पण ती बरोबरच नव्हती पूर्वा, फाटली पण ती लगेच.
नाही, चांगली आहे ती.
नाही फाटली, त्याने फाटली पण.
शिव ते शिलाई निघाल, त्याची शिलाई त्याची शिलाई लगेच निघाली आणि त्याला दोन दोन फॅब्रिक होते, आतमध्ये पण होतं बाहेर पण होतं.
त्या त्याला बसायची पद्धत नाहीये.
पण ती फिट्ट होती ना, ती एवढी त्याला व्यवस्थित नाही दिसत आहे जेवढे पप्पांना छान दिसते.
हां,
तर त्याच्या थाईज व्यवस्थित आहे ना.
ती पप्पां पप्पांच्या साईजची आहे ती.
हां पप्पांच्या साईजची आहे, तर ती त्याला आली नाही. आणि ही बघा ह्याची म्हणजे बॉटम वगैरे ना तेवढंच मोठी आहे आणि एकदम छान पॅन्ट आहे. त्याला सो त्याला म्हणजे एकदम बसायला वगैरे पण काय एकदम छान आहे ना प्रथमेश.
आपण त्याला फिट पण करू शकतो. हे बघ, आपण फिट पण करू शकतो असं.
हां आणि ही इथे ना अशी अशी करू शकतो बघा खाली.
आणि त्याने ही घालून दाखवली आहे, तर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवले सुद्धा. बघा ही पॅन्ट अशी आहे, बघा अशी, तर ही बॉटमला अशी होणार.
हे बघ कशी कसं बसतो बघ पॅन्टीवर.
आणि छान,
आता ह्या ही पॅन्टीवर बसली तर काय प्रॉब्लेम नाही होणार एवढा.
अरे पण ते
ही पॅन्ट चांगलीच आहे, ही नाही फाटणार.
पण तू बसतानाच नीट बसत जा बाय. तर मग ह्या मी म्हटलं आता परत इतक्या स्वस्त मिळतील नाही मिळतील. आणि क्वालिटी एक नंबर आहे, अशी कडक कापड नाही आहे अजिबात, खूप छान कापड आहे. आणि ही आहे कार्गो पॅन्ट, तर मी ह्या दोन घेतल्या. तर ही आठशेला एक होती आणि त्या मग मला चारशेला एक पडली. आणि ही ट्रॅक पॅन्ट, याचा म्हणजे जर का कलर जर का आपण लोकल क्वालिटीचा जर का असेल ना तर ती पॅन्ट दिसताना चांगली दिसत नाही, पण याचा बघा कलर हा आहे, मी म्हणजे ते दिसताना इतकी सुंदर दिसत होती ना, खूप छान आहे. आठशेला होती, तर ती मी ही ट्रॅक पॅन्ट आहे ना ती चारशेला एक पडली आहे. आणि त्याला खूप लागतात पॅन्टी, मुलांना खरंच लागतात पॅन्टी. तर मग ह्या पॅन्टी ना मी चार घेतल्या बघा, एक आता त्याने क्रीम कलरची घातली आहे आणि एक हा एक आहे ब्लू कलरचा, दोन आणि ही तीन क्रीम कलरची. क्रीम कलरची धुण्यासाठी ना म्हणजे असं मी फक्त सांगते तुम्हाला, जर का क्रीम कलरचे कपडे असतील ना तर ते खराब होणार नाहीत का असं काही जण बोलतील. पण पहिली गोष्ट तर तो काय कप ती पॅन्ट घालून खाली बसणार तर नाही, आणि जरीसुद्धा घाण झालीच जरी ना तरी पण मी काय करते ना, फेंट कपडे जे असतात ना, जेवढे पण लाईट कपडे असतात ते फक्त वेगळे धुवून काढते, किंवा जोपर्यंत आता ही न म्हणजे नवीन नवीन कपडे आहेत ना ते कधी पण मी वेगळे धुवून घेते, आणि बरेच दिवस तर हातानेच धुते नवीन कपडे, मग त्याच्यामुळे ना एक कपडे खराब नाही होत. तर ठीक आहे, आता हे किती झाले माझ्याकडे ट्रॅक पॅन्टी, एक दोन तीन, आणि प्रथमेशने एक घातले क्रीम कलरची, क्रीम कलरची नाही ती बिस्किट कलर आहे,
ही सातशेची आहे. आई, हे सातशेची आहे पॅन्ट.
तर सातशेची आहे तर ती साडेतीनशेला मिळाल्या, म्हणजे चार पॅन्ट पॅन्टी मला सातशेला मिळाल्या. चार पॅन्टी सातशेच्या होत्या ते साडेतीनशे रुपये मिळाले मिळाल्या. आणि एक पॅन्ट, आणि जीन्सची पॅन्ट आहे ना ती इतकी छान क्वालिटीची आहे ना आणि स्ट्रेचेबल आहे.
ही सातशेची साडेतीनशेला नाही, चारशेला भेटली आहे.
बरं चारशेला भेटली आहे, बरं जाऊ दे.
बघितलं, मी बोलली ना की ते लोक म्हणजे जर फिफ्टी फिफ्टी नाही करत असं असेल तर, सातशे असेल तर ते लोक जास्त शंभर रुपये जास्तच घेतात.
हां
फिफ्टी फिफ्टी नाही करत पूर्ण.
बरं फिफ्टी फिफ्टी नाही करत बरं का. हे बघा, आणि ही जी जीन्स आहे ना त्याची ती नऊशेला आहे आणि कापड एकदम छान आहे याचा, एकदम सॉफ्ट कापड आहे.
ही नऊशेची आहे.
प्रथमेश ना असं कडक कडक पॅन्टी घालायला मागत नाही, म्हणजे या दोघांना सुद्धा तशीच पहिल्यापासून सवय लागली आहे नरम नरम कपडे घालायची, तर ते कडक कपडे घालायला मागत नाहीत अजिबात. तर ही अशी पॅन्ट आहे. आणि प्रथमेशची पॅन्टसुद्धा ना खूप महाग असतात, बाराशे बाराशे आणि सोळाशे रुपयाचे त्याचे पॅन्टी असतात.
ते सुद्धा ना इकडे मला जर का मी मुंबईला कधी गेलीच तर, नाहीतर शक्यतो आता तर उल्हासनगरमध्ये, आता इथे जेव्हापासून राहतो ना तेव्हापासून तर उल्हासनगरला जाते मी घ्यायला.
सातशेचं.
तर उल्हासनगरमध्ये सुद्धा आहेत चांगल्या ब्रँडचे कपडे मिळतात ना, तिथून मग घेते. मग चांगल्या ब्रँडचे घेतले तर महाग भेटतात.
पण ते थाईज थाईजमध्ये नाही बसत मग.
हम्म.
हां, ते सुद्धा त्याला थाईजमध्ये बसत नाही. पण ती पप्पांसाठी पॅन्ट घेतलेली ती ब्रँडेड आहे ना ते दुकान, तर ती कशी तुला येते छानपैकी पप्पांची पॅन्ट.
ती कार्गो टाईप आहे.
हां, मग तेच सांगते मी प्रथमेश. मग त्या पप्पांची पॅन्टी महाग पण तेवढ्याच आहेत.
मग त्या माणसाने स्वतः शिवलेत पप्पांचे.
बरं ते जाऊन दे तुझं ना. बरं ठीक आहे. ही पॅन्ट मग मला त्याने ही जेव्हा घातली अजिबात त्याला कुठे फिटिंग वगैरे करायची गरज नाही लागली. नाहीतर पॅन्ट घ्यावी लागते, मग त्याच्या मापाने फिटिंग करावी लागते, हे अल्टर ते अल्टर वगैरे करावं लागते.
अल्टर करावं लागतं.
तसं काहीच झालं नाही. इतकं छान मस्त पॅन्ट भेटली. नऊशेची पॅन्ट आहे ती साडेचारशेला किंवा पाचशेला भेटली, पाचशेला भेटली असेल ना.
पाचशेला.
म्हणजे ते काय करतात माहिती आहे का, म्हणजे तुमचं सातशेची आठशेची वस्तू असेल तर बरोबर चारशे रुपये कट करतात. पण तुमची नऊशेची वस्तू असेल ना तरी ते पाचशेच रुपये घेतात, असं करतात.
हम्म.
ठीक आहे, असं तिला मगाशी सांगायचं होतं.
त्यांचं त्यांचं प्रॉफिट करून घेतात थोडंसं.
ऐका, तरीसुद्धा इतके स्वस्त तर नाहीच भेटले असते कपडे. आता पूर्वाचं तुम्हाला दाखवते मी पूर्वासाठी काय घेतलं. तर हा तिला घेतला आहे टॉप, एक टॉपच आहे ना पूर्वा, हा टॉप आहे आणि तो तिला खूप छान दिसत होता.
हम्म.
आणि इथे पाठून तो स्ट्रेचेबल आहे, हे बघा असं आहे. काय
मग पहिलं पूर्ण पहिल्याच पहिलं सांग की द दरवेळी पूर्वासाठी जास्त कपडे घेतो, यावेळी प्रथमेश स्वस्त भेटले हे नीटपैकी सांग ना. ते माहिती ना, पोरीसाठीच कपडे घेतले, पोरासाठी नाही घेतले.
हां
हे टाकू नको, पण तुला सांगतोय मी.
हम्म. अच्छा हां हां
मी बोलले असं नको बोलूस, जे आहे ते बोल. उद्या घ्या मग तेवढ्यासाठी मग.
बघा ऐकलं प्रथमेशसाठी. हा हा मी ते नाही टाकणार ते.
आई माझं नाव.
<laughs> प्रत्येक वेळी फक्त पूर्वाला कपडे असतात, प्रथमेशला कपडे मी आणतच नाही. कारण की प्रथमेशला कपडे घ्यायला गेलं ना तर त्याच्यासाठी ना खास करून त्याच दुकानात जावं लागतं. कुठेतरी एक वेगळं दुकान आहे तिकडे मला जावं लागतं आणि ते घ्यावे लागतात. खूप झंझट असते ती. पण पूर्वाचे कपडे असं असतं ना, पूर्वाला रस्त्याने जाता जाता कुठेतरी एखाद्या दुकानामध्ये मला छानपैकी दिसलं ना तर पटकन आणते. कारण तिला ते येतात, पण तिला दिसण्याचा काही प्रश्न पण नाही आहे की पटकन ते तिला छानच दिसणार आणि तिचं माप मला माहिती आहे. पण प्रथमेशला त्याला घेऊन जावं लागतं, पण त्याला ती कपडे घालून बघावे लागतात, बाबा त्याला येतंय का तेव्हाच घेऊ शकते. मग त्याशिवाय म्हणून आहे ना मी त्याला स्वतःहून काहीच आणत नाही, त्याला घेऊन जाते आणि मग घेऊन येते. म्हणून त्याला ना कपडे जास्त आणत नाही. तर तेच, नाहीतर मग म्हणतील की बघा मुलासाठी किती खरेदी केली आहे आणि मुलीसाठी येऊ काहीच केलेलं नाही आहे. तर असं तुम्ही बोलायला नको, असं तो सांगतोय. तर ठीक आहे, तर हे पूर्वासाठी म्हणून आज मी पूर्वाला नाही खरेदी, म्हणजे पूर्वा स्वतः पण बोलत होती की आई मला नको हे घेऊ, पण त्याला घ्यायला चल, म्हणून माझ्याच मागे लागलेली ती, म्हणून मी हे खरेदी केलं आता. तर हा जो टॉप आहे, चला आता तर सगळं रामायण सांगून झालं, आता तुम्हाला सांगते.
हा तो पाचशेला आहे.
हा पाचशेचा होता, तो चारशे ती तीनशेला मिळाला आहे.
तीनशेला भेटला.
पण खूप छान आहे कापड, बघा की जवळून दाखवते किती सुंदर आहे बघा.
त्याला स्ट्रॅप पण आहे.
आणि हे असे एकदम नाजूक स्ट्रॅप आहेत आणि कापड खूप सुंदर आहे. तीनशे रुपयाचं पडलं हे. आणि हा कितीचा आहे पूर्वा?
तो पण पाचशेला आहे.
हा पण पाचशे रुपयाचा आहे. हे बघा, हे हे जे स्लीव्ज असे आहेत आणि ते पूर्वाने काहीच घालून दाखवलं नाही. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये ॲड करून, म्हणजे कधी तिने घातला ना तर मी तुम्हाला दाखवेल. तर हे बघा, हा एक आहे. ते तिने किड्स सेक्शनमध्ये ती चेंज करायला गेलेली, तिकडे मला हे भेटलं तर मला खूप आवडलं ते, तर मग हे घेतलं. पाचशेचं आहे, तीनशेला मिळालं आहे. खूप पण तिला खूप छान दिसत होतं ते. अच्छा, आणि हे एक आहे, एकदम सॉफ्ट कापड आहे, खूप मस्त असा टी शर्ट आहे बघा.
तीनशेला होता, दीडशेला भेटला.
हे दीडशेला मिळालं आहे, तीनशेचा. आणि ह्याचं जे
माझे कसे टॉप दाखवले हो.
<laughs>
माझ्यामध्ये काय दाखवण्यासारखं आहेच नाही.
क्वालिटी एक नंबर आहे बघा. आणि शिलाई वगैरे, म्हणजे चांगले कपडे असेल तर त्याची शिलाई वगैरे सांगायची गरज नाही लागत. आणि हा आहे पूर्वाचा,
हा सहाशेचा आहे.
हा एक आहे, हा उलटा केलायस,
सरळ करायला विसरले.
बनियन पण घेतली.
बनियन आहे का तिने. हा सुद्धा खूप छान आहे, तिने घातला की मी तुम्हाला दाखवते. हा एवढा असा ओपन आहे, इतका ओपन आहे, त्याला आतमध्ये इनर घालावी लागेल आणि असा खूप छान दिसतोय तिला तो. आणि ह्या याचा हा सहाशेला होता, तो सुद्धा तीनशेलाच मिळाला.
हा सहाशेला आहे. तीनशेला आहे.
हे बघा, हा जवळून दाखवते मी, असं उलनचा आहे, उलन उलन नाही का ते,
वुलनचा आहे. म्हणजे थंडीमध्ये घालायचं असतं ना तो.
थंडीमध्ये घालू शकतो असं, एकदम सॉफ्ट आहे. आणि हा टॉप हा सुद्धा आहे, खूप छान आहे. हा दिसताना असा दिसतोय पण तिने घातल्यावर तो खूपच छान दिसतोय. आणि हा पूर्ण असा स्ट्रेचेबल आहे. हे बघा, हा कितीला आहे?
चारशेला आहे, तो दोनशेला मिळाला.
चारशेचा होता, हा दोनशेला आहे. पण घातल्यानंतर खूप सुंदर दिसतोय असं, म्हणजे जसा आहे ना तसं नाही वाटत आहे, खूप छान आहे तो.
क्यूट दिसतो असं.
हां, आणि आता हा आहे स्कर्ट. हा दिसताना असं कळणार नाही तुम्हाला कदाचित. बघा, हे असं आहे पॅन्टसारखं, पण हा असा स्कर्ट आहे. हा मधून हा असा स्कर्ट आहे. हा हजार रुपयाचा आहे, तो मिळाला आहे पाचशे रुपयाला. आणि हा ना आम्ही खूप दिवसांपासून शोधत होतो मिशोवर किंवा ॲमेझॉनवर, खूप दिवसांपासून शोधत होते. परत मग बऱ्याच ठिकाणी ना बाजारात पण चांगल्या दुकानांमध्ये सुद्धा बघितलं मी, पण तिच्यासाठी मला तसा जसा म्हणावा तसा स्कर्ट मिळाला नाही. आणि हा तिथे मिळाला, फिटिंग वगैरे इतकं छान आहे की काही त्याला अल्टर करायची गरज नाही, इतका सुंदर आहे. तर आता पूर्वाने तिचे कपडे तिने घालून नाही दाखवलेत, तर कारण मी तेव्हा तिथे शूटिंग नाही केलं तिचं. आणि प्रथमेशचं फक्त
मी घालत होते पण तू कोणी दाखवतच नव्हती बाहेर येऊन.
हां, मग मी होते ना तिथे, पण मी केलं नाही त्याचं शूटिंग, कारण फोन तिकडे होता प्रणवच्या इथे.
हम्म.
मग तो शूटिंग केलं नाही. आणि मग आता ही झाली पूर्वाची खरेदी. पूर्वाला काय घेतले, किती चार चार टी शर्ट आहेत ना पूर्वा? पाच पाच टॉप आहेत आणि एक स्कर्ट आहे तिला घेतलेला.
नाही, पाच पाच टॉप आहेत आणि एक स्कर्ट आहे.
आणि शूज, हे प्रथमेशला शूज घेतलेत बघा. हे आठशे रुपयाचे शूज होते, हे चारशेला मिळाले आहेत. खूप छान शूज आहेत. हां, तर हे सगळं घेऊन माझा पाच हजार चारशे असा बिल झाला होता.
सहाशे.
चारशे झाला होता आधी, मग नंतर मी शूज घेतले ना माझ्यासाठी, माझ्यासाठी चपला घेतल्या.
हां, बरोबर, शूज घेतले.
मग मी माझ्यासाठी चपला घेतल्या. मग मी नको कशाला माझ्या चपला दाखवायला नको.
तुझ्यासाठी दाखव ना तुझं वालं. अरे दाखव ना.
अगं फ्लिपफ्लॉप दाखव.
याच्यामध्ये काय एवढं? मग काय झालं, त्यासाठी घेतली बोल.
अच्छा, आणि मग मी माझ्यासाठी हे घेतले दोनशे रुपयाला, पण याचं क्वालिटी खूप छान आहे. तर अशी आमची आहे खरेदी. तर तुम्हाला कशी वाटली खरेदी? आणि मी तुम्हाला सांगितलं सुद्धा आहे की दुकान कुठे आहे, म्हणजे पटेल मार्ट आहे ना, त्याच्या बाजूलाच हे दुकान आहे.
ट्रेंड्स आहे, पण ट्रेंड्स काय चाललं नाही म्हणून त्याच्या आतमध्ये युज्ड आहे. बाहेर अजून मध्ये ट्रेंड्सच लागलेलं आहे. ते काय बोलतात त्याला, नाव नाव ना, दुकानाचं नाव अजून मध्ये ट्रेंड्सच आहे, पण त्याच्या आतमध्ये युज्ड आहे.
अच्छा, म्हणजे ज्यां त्यांनी दुकान बंद केलं आणि ते यूजता चालू केलं आहे, तर त्याच्यामध्ये हे कपडे एवढे रिझनेबल रेटमध्ये मला मिळाले.
आणि तिथे अ, कुर्ती वगैरे नाही भेटणार, जे कॉलेजला जाणारे मुली आहेत किंवा मुलं आहेत त्यांचे.
नाही, एक कुर्ती वगैरे होतं ना, ते खूप छान होतं. ते तू घालून बघितलं ना येल्लोवाला?
पण ते पण ते मुलींचं होतं, त्याच्यामध्ये सगळे एक्सेसच साईज होती.
हां हां, मग तेच
म्हणजे ते कॉलेजची मुली जे घालतात ना तसेच कपडे तिथे, असे बायकांचे कपडे नाही आहेत.
वेस्टर्न कपडे आहेत सगळे.
हां.
तर मी जर का असं दुसऱ्या कुठेतरी दुकानात वगैरे गेली असती ना, तर प्रथमेशच्या फक्त पॅन्टीच या एवढ्या पैशामध्ये आल्या नसत्या. म्हणजे मला दिवाळीला चांगलं आठवत आहे, मी प्रथमेशला एकट्यालाच कपडे घेतले होते, ते सुद्धा किती प्रथमेश दोन तीन जोडच घेतले असते ना, काय फक्त घेतला सदराच फक्त घेतलेला.
दोनच घेतलेली, दोनच घेतलेली.
हां, तरीसुद्धा सात हजार रुपये बिल झाला होता.
हम्म.
है ना पतू?
कुठला सदरा?
द तुझा तो सदरा आपण घेतलेला तो हे जा सिक्वेन्सचा होता तो बघ गेल्या वर्षी दिवाळीला,
ब्ल्यू कलरचा.
चिकन करी,
ब्लू कलरचा.
हा
चिकन करी.
हां, दोन सदरे घेतलेले, दोन सदरे घेतलेले आणि जीन्सच्या पॅन्टी घेतल्या दोन.
हा. पहिला सात हजार किती कपडे आले असते.
सात हजार बिल झाला त्यावेळी. मग आणि आता बघा एवढे कपडे आले त्याच्यामध्ये. तर असं झालं. आता तुम्हाला ही आमची खरेदी आवडली का तर नक्की सांगा. आम्ही काल शॉपिंगला गेलेलो, तर ती शॉपिंगची व्हिडिओ मी काल टाकलेली आहे. म्हणजे तुम्हाला त्या दुकानामध्ये काय काय कपडे आहेत किंवा बॅगा, कॅप्स, शूज हे सगळं जे काय आहे ना ते तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. ज्यांनी ती व्हिडिओ बघितली नसेल ती नक्की बघा, लिंक पण दिलेली आहे. आणि याचा ॲड्रेस, हे दुकान कुठे आहे, मी कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा ॲड्रेस सांगितला आहे, पण तुम्ही ना पूर्ण व्हिडिओ बघत नाही आणि मग फक्त प्रश्न विचारत राहतात, तर तसा नका करू. हा जो ॲड्रेस आहे आम हे दुकान जे आहे ना, टिटवाळ्यापासून घर अंगणला या आणि तिकडे पटेल मार्ट आहे. पटेल मार्टच्या बाजूलाच स्नेहांजली म्हणून एक इलेक्ट्रॉनिकचं सगळं सामान मिळतं, ती त्याच्या बाजूला हे दुकान आहे. त्याच्यामध्ये हा सेल लागला आहे. म्हणजे तिकडे हे एकच दुकान आहे कपड्यांचं, त्याच्यामध्ये हा सेल लागलेला आहे आणि फिफ्टी पर्सेंट ऑफ असा तो सेल आहे. आणि खरंच खूप छान आणि ब्रँडेड असे तिकडे कपडे आहेत, तर नक्की बघा. आणि कालचा व्हिडिओसुद्धा बघा, म्हणजे तुम्हाला कपडे कोणते कपडे आहेत, कसे कपडे आहेत त्याचा तुम्हाला अंदाज येऊन जाईल. तर आमच्यासोबत प्रणवसुद्धा होता. आणि आमची शॉपिंग कशी वाटली तुम्हाला ते नक्की कमेंट करून सांगा.